नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गावाकडचं जीवन आणि रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आमच्या लाडूबाईची जायची आहे सहल, तर त्यामुळे त्यांना कपडे आणल्यात. टिपा मारून घेतल्या. म्हणलं कसं एक एक टिप मारली ते खापाय फाटत नाही, म्हणून टिप मारून घेतली. मशीन आहे, त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. म्हणजे दरवेळेस तसं राहतं. कॉटसेट आहे हा पिऊसाठी आणि सिद्धीसाठी. दर्गा पिऊ दर येऊन सरळ कर दा जाऊन तिला लपून दे. आणि ती लपून बसती ती.
हे दाखवण्यात आली.
तिचा व्हिडिओ शेअर करीन तुमच्यासोबत. हे काढलाय, मोबाईल फोडीन.
अशी धमकी देते.
धमकी देतीन. पुढून दाखव. हा बघा, असा स्कॉट सेट आणलाय. मला हलका फुलफुलीत त्यांना वेरूळची लेणी वगैरे बघायला जायचे, त्यामुळे मग चढायचं पण पायऱ्या चढायचे, मग हलका फुलका.
आणि चढायची पण ना पायऱ्या.
आणि सिद्धीसाठी पण असाच घेतला होता, फक्त रेड कलर होता. आणि मग त्यानंतर
रेड फेवरेट होता ना. काय हे केलं?
ब्लॅक घेतला, तो पण नाही आवडला. मग हा घेतला, दर लावतो याला. मग असा जॅकेटचा घेतला. मग असा तिला कधी तिच्याच मनाने, तिला कधी असं पटायचंच नाही.
माझं आहे.
तुझा आहे. घेतलं तर दोघींना सारखंच, नाही तर नाही. चल बाई आता. गेली पळून. तर सकाळीच धुतलेला स्वेटर आहे पिऊचा, पण काही वाळलाच नाही. आज ऊनच नाही, ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे अजिबात नाही. पिऊ, स्वेटर वाळलाच नाही बाई, गार तसाच आहे. ब्लँकेट वगैरे धुतलं, कारण की पिऊन उलटी गेली होती ब्लँकेटवरती. आल्यानंतर गायांचं शेण वगैरे टाकलं. आता कुटी टाकायचे, तर मी कुटी टाकून घेते. हा बघ ना, स्वेटर वाळलाच नाही बाई.
मला घालायचं घालूस तर नाही झालं तर.
नाही झाला काय? तिला म्हणलं मी काल धुते, कसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, पण नाही म्हणली. काल गेली शाळेत घालून आणि आल्यानंतर धुवायला नाही दिला. हा, आऊच. बघितली, आली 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 आली. बाहेरचं काम आवरलं ना, आता किचनमध्ये आले. तर आल्यानंतर चहा ठेवला, दिला चहा दिला. त्यानंतर भात शिजायला घातला एका शेगडीवरती, एका शेगडीवरती मटण. आज रविवार स्पेशल मटण. आणि सर्व भांडी गोळा करून बाहेर नेली. आणि सिद्धीला कोथिंबीर आणायला सांगितली होती, तर बघा एवढी घेऊन आली ना कोथिंबीर, किती उपटावा. भरपूर अशी कोथिंबीर घेऊन आली, पूर्ण असं ही कुंडी भरून कुंडी आणल्यात आज शाळेत न्यायचे त्यांना म्हणून. आणि लसूण पण सोलून ठेवला लगेच वाटण काढून.
आता पूर्ण स्वयंपाक करून घेते पटकनी, मग बाहेरचं पुन्हा मग गायांचं दूध वगैरे काढावं लागत असतं. पूर्ण स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर मग बाहेर गायांचं दूध वगैरे काढून घेतलं आणि आता किचनमध्ये आलेली आहे मी. तर आता जेवायला घ्यायचं आहे. तर कालवणाला मस्त अशी तरी आलेली आहे. तर कांदा चिरून घेतला होता, पिवळं काढून ठेवलं होतं पिऊ दिला आणि हॉलमध्ये बसून आम्ही सर्वजण एकत्र जेवत आहे. तरी मी ते हंडा वगैरे नेऊन ठेवलेला आहे. आता भांडी घेऊन जायची. त्यानंतर जेवण वगैरे झालं, झाडून वगैरे काढलं, आथरून टाकून दिलं. आणि आज पिऊ सिद्धीची सहल जाणार आहे, म्हणजे उद्या जाणार आहे, त्यामुळे मग त्यांच्यासाठी बिस्किट पुडा आणलेला आहे. तर त्यांची बघ कशी वाटणी चाललेली आहे. आणि सहल जायच्या अगोदरच 8-15 दिवस आम्हाला मम्मा ही ती बिस्किटं घेऊन ये, प्रत्येक बिस्किट ना मला तर लक्षातसुद्धा राहणार नाही एवढी लक्षात. आणि तर किती आनंद होतो. ही 2 बिस्किट पुडा खायला आणली होती, पण म्हणली नाही आम्हाला सहलीलाच न्यायची आहे तिकडे गेल्यावर खायला. आणि केवढा तो आनंद त्यांना सहलीला जायचा आहे. आणि सिद्धीला तर झोपसुद्धा येईना बघा, बांगड्या गळ्यातलं घालून ठेवलं आहे, मला हे घालून जायचे. तर बघा बिस्किट आणि तेन बघून. आणि उद्या सोमवार आहे, त्यामुळे साबुदाणा वगैरे. आणि पिऊचं स्वेटर धुतला होता तो तो बाहेरनं वाळलाच नाही, नाही तर हा वाळत असतो. आणि ते बॅग वगैरे भरून ठेवली, त्यांना म्हणलं बॅगीमध्ये भरा कसं विसरून. आणि पिऊ म्हणली माझं मी पिशवीत भरून ठेवते आणि तुझं ते मोकळं टाक बॅगमध्ये. तर चला, तर पिऊ सिद्धीसाठी मला गोड पुऱ्या करायच्या आहे ना, आणि यांची मस्ती कशी चाललेली आहे बघा. आमच्या लाडूबाईला लय डोळा आल्यात. आ तिथे पीठ मळून ठेवलंय, गोड पुऱ्यांचं भिजतंय. हे बघा कसलं भारी झालंय पीठ, ओवा टाकलाय त्याच्यामुळे भिजायला ठेवलं. तोपर्यंत म्हणलं मग केळीचे
चिप्स बनवून घेऊ केळीचे.
हा ना, तेल तापायला ठेवलंय. इकडून ये, दिसशील तू मग व्हिडिओ मध्ये बोलायला. आमची राघू मैनावानी मिठू मिठू बोलशील पोपटावानी. आणि आमचे केस कापले त्याच्यामुळे आम्हाला दाखवायची नाही बरं का. आम्ही काय डोक्यावर माती ओतून घेतो, चिखल ओतून घेतो केस कापल्यावर.
घेतो घेतो.
मी आता बनवून घेते, दाखवतो तुम्हाला.
वचरीन बघ बाई इकडं. मदतगार माझी.
मम्मी.
हा, बोला.
ते कसे केळे बनवित असतील केळीचे चिप्स?
मग असेच बनवित्यात. तुला बघायचे?
खूप भारी झालं.
झाले का छान? हा, कसं काय आडवे धरतात. आमच्या बाईला पडला प्रश्न, केळीचे चिप्स कसे बनवतात? हा.
पहिल्यांदा.
मोठी किसनी ठेवून दिलेली आहे, त्यामुळे छोट्या किसनीनेच किसते. ते बघा, आमची महाराणी कशी सोलून द्यायचं काम चाललंय मग तिचं.
करता करता खात बनायला.
हा हा खाता पण येत, करता करता खाता पण येत. हे बघा, असं सगळं चाललंय. आणि इथं पहिला गाणं चोकी आमचा इथे कॅमेरा मांडू, तिथे कॅमेरा मांडू, तोपर्यंत जळून गेला. पण भारी लागतोय खायला. छान लागतोय ना? हे बघ. मोबाईल नको.
मुळे तर खाईन मी.
आणि आम्हाला झोप येत नाही. चला, आता पुऱ्या पण बनवून घेते मी लगेच. हे बघा, कसलं भारी कुरकुरीत आवाज येतोय.
बघा, खाड पण बनवून झाले आहे. कोणाला माहित नाही.
इथं पण. हा.
फक्त आम्हाला दोघींना माहित आहे.
हे बघा.
तसं पिवळं पण नाही माहित. हा मम्मा.
आता ह्याच तेलामध्ये आता थोडं तेल टाकून पुऱ्या तळून घेते, पटकनी लाटून घेते. एकदाच मग तळायला होईन तेल तापलं का. नमग.
कुरकुरे.
हे बघा.
कुरकुरे मजेदार.
कुरकुरीत झाले. यामध्ये फक्त मिरची पावडर, मसाला नाही टाकला. थोडस
अजून कुरकुरे झाला.
अजून टेस्टी झालं असतं.
केळीचे चिप्स. आणि हे बघा, केळीचे चिप्स खाणारी माझी बाई. हे बघा कसं झाल्यात, छान झाले हे बघा.
आता मिरची पावडर टाकायला पाहिजे होती ना.
मिरची पावडर नाही टाकली, म्हणलं नको आता. ट्राय केलं. किसनी पण छोटीशीच होती, मोठी किसनी दिवाणमध्ये आहे, ती काढायची कवा व्हायचं का, ट्राय केलं जमतं का, फर्स्ट टाइम ट्राय केलंय पण छान झाले. आणि हे बघ दुकानातलं आणलेलं असं असतं, धर ताटली हातात तुला मी दाखवते. हा असलं ते उभं किशी त्यात फक्त.
असलं. आला आला.
लय लाड घालायला तसे आणि ना. चला आता मी पुऱ्या बनवून घेते एकदा सगळ्या.
खायला मग.
तर इथे माझ्या सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आणि अशा टम फुगलेल्या पुऱ्या आहेत, त्या सकाळपर्यंत अशाच राहतील. आणि तेव्हा कसा आकार झालेला आहे पुरीचा. आणि सिद्धीला बळच झोपायला लावलं, मला मग आज झोपच आहे ना, मी तिला ओढून झोपायला लावलं, म्हणलं जा झोप, 10 वाजलेत. आणि आता मला पुऱ्या वगैरे करून 10:30 वाजलेली आहे. पूर्ण असा पसारा आवरून घ्यायचा आहे, उद्या सकाळसुद्धा त्यांना मग डबा बनवून द्यायचा आहे. मस्त अशा टम फुगलेल्या पुऱ्या. तर पुरीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला, आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर श्री स्वामी समर्थ, भेटू पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये.